नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्टार ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपली सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत मित्रांनो जाणून घेऊया अच्छा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्टाचा म्हणजे दिनांक पंचवीस बारा दोन हजार तेवीसचा रिअल कांदा मार्केट रिपोर्ट मित्रांनो आवक ही घटलेली आहे आणि कांदा दरात कशाप्रकारे वाढ झाली किंवा घट झाली बघूया आजच्या सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये मा मित्रांनो त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे आमची नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल शेतकरी मित्रांनो शेतकरी असाल तर व्हिडिओ नक्की बघा कुठेही स्किप करू नका म्हणजे आजच्या कांदा दरात आणि आवकमध्ये काय बदल झाला तो आपल्या लक्षात मित्रांनो व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला एक लाईक करत चला आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा तर बघूया मित्रांनो आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये काय बदल झाला आजची आवकशाली आणि आजचा कांदा दर कसा गेला सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा पुणे गुलटेकडी तर बघूया मित्रांनो आजचा पुणे गुलटेकडी इथेरियल कांदा मार्केट रिपोर्ट मित्रांनो आवका येथे आजची वीस हजार पंचावन्न क्विंटलची कमीत कमी दरा आहे आजचा सातशे रुपये प्रति क्विंटल सर्वसाधारण दरा मित्रांनो आजचा येते पंधराशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दरा येते आजचा दोन हजार चारशे रुपये क्विंटल तर मित्रांनो हा होता आजचा आपला कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी इथेरियल कांदा मार्केट रिपोर्टाचा धन्यवाद